ना कसे आहात? मस्त मज्जेत ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि बघा मी कुठं बसले, कसं वातावरण आहे. मस्त असं हिरवं हिरवंगार आभाळ आलंय, पण काय पाऊसच पडा नाही. पाऊस यायचं नावच घे ना. आता असं तळ, आता ही पाणी तरी काय पाऊस नाही आल्यावर राहायचंय का? आठवणच जाईन. आता इकडे दिवस गेलाय, पार वाजले 4. चला म्हणलं मस्तपैकी आता पाण्याच्या शेजारी म्हणलं, इथं तळ आहे, नदी नाही, नदी नाही आमच्या इकडं. मस्त म्हणलं तळ्याच्या शेजारी पाण्यापाशी बसून व्हिडिओ काढावं म्हणलं. भारी वाटतं असे पाणी. ही बदकं होती तिथं, दोन बदकं पोहत होती, तिथनं गेली बदकं मला बघून पोहत. तो का हाय अजून दिसतंय का? बारकं बारकं दिसतंय बघा तिथं, दिसतंय का नाही काय माहिती. एक बारकुसा पाणी प्यायला तिथेच थांबले, कडेला उभा राहिले कडेला जाऊन. आणि दोन गेली तिकडे ते ह्या तसली गावात आहे हिरवगार, तो का तिकडे दाट दाट त्या गावात गेली पळून. तर थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला व्हिडिओ बनवायचा कसा, तर बनवायचा काय कारण, व्हिडिओ तर समजलंच असेल की व्हिडिओ काय कसं आहे. तर मी आमच्या मावशीच्या गावाला गेले होते काल. आता मी नाव नाही सांगत, नाव नाही सांगावं, जाऊ द्या. आणि तिथं मावशीच्या गावापासून ना त्या स्मिता ताई आहेत का, स्मिता सातपुते, तिथनं जवळच आहे त्यांचं घर. म्हणजे आमची मावशीसुद्धा ओळखते त्यांना, जी त्या गावी राहतात ना तिथं आमची मावशी पण ओळखते त्यांना, त्यांचं भाऊ, आई, त्यांना सगळ्यांना आमची मावशी ओळखत होते. मला वाटत होतं बरं का, जवळ गेलते मी एक दिवस होते पण मी तिथं. मावशीला म्हणलं पण, म्हणलं जायचं का? मावशी म्हणली चल म्हणली, मी तुला घेऊन घेऊन जाते म्हणली, चल म्हणली. लय लांब पण नव्हतं, म्हणजे लय जवळ पण नव्हतं, असं घराला घर खेटून पण नाही, जरा लांबच होतं. चल म्हणलं, मावशी म्हणली चल मी तुला नेते म्हणली, चल म्हणली जाऊ, रानातच आहेत म्हणली, जाऊ म्हणले, तुला भेटायचं ते भेटू येऊ म्हणली. पण ती स्मिता ताई आहेत ना, ती आमच्या मावशीची तिची एवढी ओळख नाही, पण बाकीच्यांची भाऊ भाऊजाई ते बाकीचे आहेत ना त्यांच्याशी चांगली ओळख आहे. आमची मावशी म्हणली चल म्हणली तुला भेटून, म्हणलं मी म्हणलं जाऊ म्हणलं उद्या सकाळ म्हणलं जाऊ म्हणलं, भेटून म्हणलं यावं म्हणलं, बोलती का काय म्हणलं. पण पुन्हा पुन्हा काय वाटलं बरं का मला, म्हणलं आपण जायचं आणि ते उगाच वाटतं ना, भेटत्यात का नाही भेटत्यात, बोलत्यात का नाही बोलत्यात, उगाच वाटतं. नाहीतर म्हणलं काय बोलायचं अजून, आपण जायचं अजून कोणच गेलं नाही त्यांच्या, म्हणजे बोलायला त्यांच्याबरोबर भेटलं नाही कोणी, गेलं नाही कोणी. त्याच्यामुळं म्हणलं मला असं वाटलं, असा विचार आला आपण जायचं, पण उगाच कसं तरी वाटलं ना, नाही बोलल्यावर नाही असं हिरमुट झाल्यासारखं वाटतं का नाही. त्याच्यामुळं मी म्हणलं मावशीला म्हणलं उद्या सकाळ जाऊ, पण माझ्या मनालाच कसं तरी वाटायला लागलं, म्हणलं बोलत्यात का नाही बोलत्यात, उगाच त्यांच्यासोबत असं घडलं नाही एकतर, त्याच्यामुळं म्हणलं बोलत्यात का नाही बोलत्यात, आपल्याबरोबर भेटत्यात नाही भेटत्यात, काय म्हणत्यात आणि काय नाही, उगाच 10 प्रश्न उभं राहिले. त्याच्यामुळे मी गेलेच नाही. तर आमच्या मावशीच्या घरापासून जवळ होतं.
आणि पण मी आत्ता नाही गेले, ह्या वेळेस मी नाही गेले की मला असं वाटलं काही, पण मी पुन्हा जाणार आहे अजून महिन्या दीड महिन्याने आमच्या मावशीचा कार्यक्रम आहे बघा. मी त्या कार्यक्रमाला गेले ना 100% मी स्मिताताईला भेटणार आहे त्यावेळेस. त्यावेळेस पण त्यांचं जरा असं जरा कमी होईल ना. आता ती कसं नवीन नवीन आल्यात, त्यांना भेटायला असं कुणी आलं तर बरोबर नाही वाटणार त्यांना, म्हणजे आपलं नाही काय पण त्यांचं असं त्यांना असं कसं तरी वाटण उगाच मग आपण गेल्यावर. त्याच्यामुळं मी गेले नाही, म्हणलं नको जाऊ दे म्हणलं. मी परतच्या वेळेस म्हणलं दसऱ्याच्या टायमिंगला त्यांचा कार्यक्रम आहे बघा आमच्या मावशीचा. मग त्या टायमिंगला म्हणलं मावशी म्हणलं त्या टायमिंगला जाऊ म्हणलं, पण त्या टायमिंगला त्या राहणार नाही तर गावाकडं. ती पण माझ्या आता डोक्यात आलं, ती गावाकडे राहत्यात नाही राहत्यात, त्या म्हणल्या होत्या ना व्हिडिओमध्ये की मी मुंबईला जाणार आहे पुन्हा म्हणून. त्या बहुतेक काय माहिती राहत्यात का नाही राहत्यात, बहुतेक अंदाज राहत्या ना, कारण की दसऱ्याच्या टायमाला ना मोठा हे असतं ना नवरात्री ही. मग बघू त्या जर त्या व्हिडिओच्या ह्यात त्यांचं व्हिडिओ बघितल्या तर समजणच ना की त्या कुठं आहेत काय आहे. तर त्या जर गावी असल्या तर जायचं, पण आता लय सोपं होतं जायला, टाईम पण होता, सगळं होतं, पण कसं आहे त्या नाही त्यांना पण लगेच लगेच भेटल्यावर बरोबर वाटणार, त्याच्यामुळं मी गेले नाही त्यांना भेटायला, एवढंच झालं. जाऊ दे, नाही गेल्या पाहिजे, थोडा उशीर ही महिन्या दीड महिन्यानी मग ती गेलेलं जरा वेगळं आलं, आणि आता लगी लगी गेलेलं जरा माणसाच्या मनात जरा वेगळंच आहे, त्याच्यामुळं म्हणलं नको म्हणलं. म्हणलं पुन्हा दसऱ्याच्या वेळेस आली ना म्हणलं मावशी, मग मग थांबणार आहे मी 2 दिवस तिथंच थांबणार आहे, मग मी भेटून येणार आहे त्यांना असल्या तिथं तर गावी. आमच्या मावशीची आणि त्यांच्या घरच्यांची तिथं चांगली ओळख आहे. तिथं साईटला त्यांच्या कामालाही आमची मावशी जाते, तिथं खुरपायलाही शेजारी पाजारी आमची मावशी तिथं खुरपायला जाते. म्हणली चल, पण मीच म्हणलं नको म्हणलं, आता पुढच्या वेळेस आल्या मग बघू. मी व्हिडिओ घेणार होते तिथं आमच्या मावशीच्या इथं काल, पण शेजारी पाजारी हायतं ना माणसात कसं व्हिडिओ बनवायला लागलं ना लगेच माणसं बघत होतं आपल्या तोंडाकडे, त्याच्यामुळं मी ना जास्त माणसात ना व्हिडिओज बनवत नाही कुठंच. तुम्ही कुठं पण बघा मी कुठं व्हिडिओ बनवते का, जास्त झालं तर ना आमच्या आईच्या इथंच गेले तर ती पण मला कसं तरी वाटतं, तिथं पण शेजारी पाजारी बाकीची काम अशीच ना गुऱ्हाळावर उसाची, ती पण बघत आहेत, पण कसं तरी वाटतं. पण तिथं कसं आहे, ओळख झाली सगळी. तशी आमच्या मावशीच्या इथं असं व्हिडिओ ही काढायचं म्हणल्यावर उगाच वाटतं मला. माणसं अशी बघत यात, हसत्यात, म्हणजे असे हसत्यात नाहीत पण अशी सगळीकडे त्यांना आश्चर्य वाटल्यासारखं असं बघत्यात, सगळीकडून अशी बघत आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ काढू वाटत नाही मला. फोनला पण आत्ताच यायचं होतं, तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर टाटा.